विसरवाडीत तेवीस लाख पंच्याण्णव हजारांचा बेकायदेशीर युरिया साठा जप्त, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर विसरवाडी गावाजवळील अमलीपाडा शिवारात कृषी विभागाच्या धडक कारवाईत तब्बल तेवीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा बेकायदेशीर युरिया खत साठा व ट्रक जप्त करण्यात आला. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके यांनी ही कारवाई करून विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. जप्त मुद्देमालाचा तपशील: निमकोटेड युरिया खताच्या सहाशे गोण्या, प्रत्येकी पन्नास किलो, अंदाजे किंमत तेरा लाख पंच्याण्णव हजार रुपये. टाटा मालवाहू ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव, अंदाजे किंमत दहा लाख रुपये. बेकायदेशीरतेचा प्रकार: खताच्या पिशव्यांवर "Technical grade urea for industrial use only" अशी छपाई असूनही शासकीय अनुदानित युरिया खत कृषी वापराऐवजी औद्योगिक वापराच्या नावाखाली वाहतूक होत असल्याचे उघड झाले. सदर युरिया गुजरात येथील संपर्कित व्यापारी आणि कंपन्यांनी संगनमत करून महाराष्ट्रात विक्रीसाठी पाठवले होते. आरोपी व गुन्हा: I R traders Nashik, Yogi enterprises Rajkot, Nath Devraj Kodiyatar Porbandar यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा चार, तीन, पाच तसेच अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणावीस पंचावन्न आणि खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल. या संपूर्ण घटनेचा तपास विसरवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. Vasant Wani, twenty four live Maharashtra news, Visarwadi, Chinchpada.